नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींना. तर आज आहे ना मार्केटला आहे ना भरपूर प्रमाणात आहे ना आम्हाला टोमॅटो आणि कोथिंबीर भेटलेली आहे. तर ह्या लहान पिल्लांना आहे ना मी एकदम बारीक चिरून आहे ना हे घेतलंय आणि आता मी टाकणार आहे. तर ह्याच्यामुळं काय होतं, पिल्लांची आहे ना ह्या टोमॅटोमुळे आहे ना चांगली ग्रोथ वाढती आणि ह्या उन्हाळ्याच्या दिवसात सुद्धा आहे ना टोमॅटो पण थंड असतात, त्याच्यामुळे आहे ना मार्केटमध्ये आज भरपूर प्रमाणात टोमॅटो आम्हाला वेस्टेजमध्ये भेटले. तर ते कोथिंबीर आणि टोमॅटो आहे ना मी आज एकत्र करून आहे ना बारीक चिरून आहे ना ह्या पिल्लांना टाकणार आहे. तर बघा मग कसे खात्यात ते. तर बघा किती आवडीने आहे ना आपली पिल्लं खात्यात. तर आता यांचा आहे ना भाजीपाला खाऊन आहे ना झालेला आहे. तर हे काळे द्राक्षे, तर त्यांच्या आहे ना पोटामध्ये आहे ना जरा गारवा पडावा म्हणून आहे ना काळे द्राक्षे आहे ना मी टाकणार आहे. तर आता या उन्हाळ्याच्या दिवसात ना जेवढे आपण फळं टाकू ना तेवढे सुद्धा आहे ना त्यांना गरजेचे आहे, म्हणजे कलिंगड, टरबूज, द्राक्षे, काकडी. तर आपण मागचा व्हिडिओ केला होता तेव्हा ताक देतोय, आता एक दोन दिवसांनी आपण ताक पण देतोय की त्यांच्या पोटात आहे ना जरा गार पडावं म्हणून. तर मी आता त्यांना द्राक्ष टाकणार आहे.
काळे द्राक्षे, काळे द्राक्षे पण चांगले असतात, त्याच्यामुळे त्यांच्या अजून पोटामध्ये ना गारवा पडल. त्याच्यामुळे आपण काय आता करणार आहे की जे त्यांच्या पोटात थंड पडल ह्या दिवसामध्ये, असं आपण त्यांना आता खायला देणार आहे एवढ्या उन्हाळ्यामध्ये. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.